बातमी बुलढाण्यातून. बुलढाण्याच्या शेगावात गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा साजरा होतोय. 147व्या प्रगट दिनानिमित्त लाखो भाविक शेगावात पोहोचलेले आहेत. मंदिर प्रशासनाकडून 2 दिवस रात्रभर मंदिर खुले राहणार आहे. विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या शेगावात गजानन महाराजांचा 147वा प्रगट दिन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि यासाठी राज्यातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील मोठ्या संख्येत भाविक संत नगरी शेगावात पोहोचलेत. संपूर्ण राज्यभरातून तब्बल 1001 दिंड्या शेगावात दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे आता संत नगरी शेगावात भक्तांचा महापूर पाहायला मिळतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, बुलढाण्याच्या शेगावात गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. अनेक दिंड्या तिथे दाखल होत आहेत आणि दुसरं म्हणजे आता सध्या तिथलं वातावरण कसं आहे?
प्रज्ञा, अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आज गजानन महाराजांचा 147वा प्रगट दिन सोहळा जो आहे तो साजरा करण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या 13 तारखेपासूनच विविध सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे महायागाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आले होते आणि ही संपूर्ण गर्दी जी आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. सकाळपासून भाविकांनी या मंदिर परिसरामध्ये दाखल होण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
जी
19 फेब्रुवारी आणि 20 फेब्रुवारी या 2 दिवस रात्रभर गजानन महाराजांचे मंदिर दर्शनासाठी खुले ठेवण्याचा निर्णय जो आहे तो मंदिर प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. सकाळीच काकडा आरतीच्या माध्यमातून आजच्या या प्रगट दिन सोहळ्याला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि ही गर्दी जी आहे प्रज्ञा बरंच काही या ठिकाणी सांगून जाते आहे.
जी
सकाळपासून अशाच पद्धतीने भाविकांची अलोट गर्दी जी आहे मंदिर परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच गजानन महाराजांचे प्रगट दिन सोहळ्यानिमित्त गजाननाला वंदन करण्याकरता, दर्शन घेण्याकरता राज्यभरातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील असंख्य भाविक जे आहेत ते आज संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहे आणि मंदिर परिसरामध्ये असलेली गर्दी त्याच एक कुठेतरी प्रचिती आपल्याला देताना पाहायला मिळत आहे.
जी
प्रज्ञा, या ठिकाणी गजानन महाराजांच्या समाधीचं जर का दर्शन भाविकांना घ्यायचं असेल तर दर्शन बारीमध्ये तब्बल 5 तास भाविकांना या ठिकाणी उभं राहावं लागतं.
जी
त्यानंतर गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येत आहे.
ठीक
महत्वाची बाब म्हणजे इथे येणारे जे भाविक आहेत, वयोवृद्ध आहे किंवा लहान मुलं आहेत, त्यांना 5 तास या दर्शन बारीमध्ये उभं राहणं शक्य होत नसेल तर गजानन महाराज मंदिर प्रशासनाकडून श्रीमुख दर्शनाची अशी विशेष सोय जी आहे ते भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे, जेणेकरून भाविक
जी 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 प्रफुल्ल, पाहायला गेलं तर अनेक सोयी सुविधा मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. दुसरं म्हणजे राज्यभराच्या म्हणजे राज्यातून कानाकोपऱ्यातून लोक इथे पोहोचतायत, भाविक इथे पोहोचतायत गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तिथे अनेक लोक तिकडे आहेत, त्यांच्याशी तुम्ही बातचीत करू शकता का?
नक्कीच प्रज्ञा, भाविकांच्या आपण या ठिकाणी भावना देखील जाणून घेणार आहोत. तब्बल 1001 दिंड्या जी आहेत संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेल्या आहेत. काही भाविक आलेले आहेत, त्यांना आपण विचारूया. माऊली, कुठनं तुम्ही आलेले आहेत? दर्शन झालं की तुमचं?
मी आखाडा आलो. आखाडा तालुक्यातून दर्शन झालं. दर्शन करून मला एकदम समाधान वाटलं आणि ते म्हणजे आम्हाला 5 तास दर्शनाला लागले. दर्शन लागल्यामुळे आम्ही धन्य झालो संत गजानन महाराज नगरीमध्ये.
काय वाटतं इथं गर्दी पाहून काय वाटतं?
गर्दी पाहून एक संत गजानन महाराजाविषयी एक आदर भाव आणि प्रगट दिनाच्या एक लोकांचा एक जनसागर इथं उसळलेला आहे. त्याच्यानं फारच मनापासून एकदम मला समाधान वाटते.
समाधान वाटतं. आणखी काही भाविक आहे? माऊली, कुठनं तुम्ही आलेले आहेत? दर्शन झालं का? गर्दी पाहून काय वाटतं?
गर्दी पाहून खूप आनंद वाटतो. आम्ही शिरपूर जैनहून आलेलो आहोत. आम्ही 5 ते 6 वर्ष झाले अकोल्यावरून पैदल वारी करत आहे. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे. आम्हाला इतकी पब्लिक असताना बी काही वाटत नाही, म्हणजे आनंदानं दर्शन झालं, खूप आनंद वाटतो.
अत्यंत शांततेच्या मार्गाने दर्शन झालंय. काय भावना आहे आज?
शांततेच्या मार्गाने दर्शन झालं.
प्रज्ञा, अत्यंत शांततेच्या मार्गाने या ठिकाणी भाविकांचं दर्शन होत आहे.
जी
मंदिर प्रशासनाकडून भाविकांना कुठल्याच गैरसोयीचा सामना करावा लागू नये याची विशेष खबरदारी जे घेण्यात येत आहे. मंदिरामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेले आहेत. हजारोंच्या संख्येनं मंदिराला भाविकांनी वेढा घातलाय, तरी देखील भाविकांना दाटीवाटी होत नाही, कुठल्याच गर्दीचा सामना करावा लागत नाही.
जी जी
एकंदरीत संपूर्ण भाविकांना अत्यंत शांततेत गजानन महाराजांचं दर्शन घेता यावं म्हणून दर्शन बारीची विशेष अशी सोय जी आहे ते मंदिराकडून करण्यात आलेली आहे.
जी
आणि या संपूर्ण गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये येथून शांतताचा अनुभूती जी आहे या ठिकाणी भाविक घेताना पाहायला मिळत आहेत.
ठीक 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.